Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
नागपूर केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. विधानसभेत देखील हा मुद्दा गाजला असून दोन दिवसांपासून विरोधक या प्रकरणावर चर्चा करत होते. या चर्चेदरम्यान धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांच्या जवळच्या वाल्मिक कराड यांच्या नावाचा वारंवार उल्लेख विरोधकांनी केला आहे. त्यांच्यावर राजकीय वरदहस्त आहे असे सांगून अनेकांनी धनंजय मुंडे यांच्याकडे अंगुलीनिर्देश केला. मात्र दोन दिवसापासून गायब असलेले मंत्री धनंजय मुंडे अखेर माध्यमांसमोर आले असून त्यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. तपास सुरू असून लवकरच दूध का दूध पाणी का पाणी होईल असे म्हटले आहे. धनंजय मुंडे म्हणाले, संतोष देशमुखांची ज्या प्रकारे हत्या झाली आहे त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. त्यामुळे जवळपास सर्व आरोपी अटक झाले आहेत. जेवढी तीव्र भावना या प्रकरणात आमच्या सर्वांची होती. एस I T आणि सी I D नेमले आहे, शेवटपर्यंत याचा तपास होणार आहे. आदल्या दिवशी जो गुन्हेगार आहे तो आणि त्याचा भाऊ हॉटेलमध्ये चहा प्यायल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला आहे. सगळ्या गोष्टींचा तपास तपासयंत्रणेने काढणे गरजेचे आहे. दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. धनंजय मुंडे सभागृहातील गैरहजेरीवर बोलताना धनंजय मुंडे म्हणाले, माझ्या सहकार्याच्या संबंधांविषयी जर एखाद्या घटनेची चर्चा चालू असेल आणि त्या चर्चेचे उत्तर मुख्यमंत्री देत असेल तर परंपरेनुसार मी सदरात उपस्थित राहिलो नाही. त्याशिवाय दुसरे कुठलेही कारण नाही. विरोधक काहीतरी बोलणार आणि त्यावर मी काहीतरी प्रत्युत्तर देणार. त्यावर मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यायला अडचण होणार म्हणून मी सभागृहात आलो नाही. जे काही असेल एकदा काय दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. घटनेच्या आदल्या दिवशी काय झालं? धनंजय मुंडे म्हणाले, मी सुरुवातीपासून म्हणत आहे, हे घरातलं झालेलं भांडण आहे. त्यातून निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या झाली आहे. या प्रकरणात तीव्र भावना सगळ्यांची आमची आहे. एस I T नेमलेली आहे. याचा तपास होणार आहे. कोण होतं, घटनेच्या आदल्या दिवशी काय झालं याचा तपास होणे गरजेचे आहे. आरोपींना फाशी झाली पाहिजे. धनंजय मुंडे मुख्यमंत्री यांनी निवेदन केलं आहे. त्यामुळे सर्वांचे समाधान झाले आहे. माझ्या नावावर सदनात जे आरोप करण्यात आले आहे त्याचा तपास शेवटी पोलीस तपासणार आहे. पोलीस यंत्रणा आहे, सीआयडीकडे तपास दिला आहे. विरोधी पक्षनेत्यांना काय बोलावं मला सांगता येत नाही. वाल्मिक नागपुरात कुठे आहे तेही सांगावे, पोलिसांनी त्यांना पकडण्याचे काम केलं असतं. या घटनेमध्ये ज्यांनी कोणी अशा पद्धतीने हत्या केली त्यांना सर्वांना फाशी झाली पाहिजे, ही माझी भूमिका असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.